हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये, नवीन नाही आहे म्हणजे आज तर कालच्याच पॉडकास्टचं कंटिन्युएशन आहे. तर तेच जे काही आहे ते कालच्याच पॉडकास्टच्या कंटिन्युएशनमध्ये तुमचं आज पुन्हा स्वागत आहे. चला तर मग प्रस्तावनेमध्ये जास्त वेळ न दवडता आपण सुरू करूया डायरेक्ट पॉडकास्टला. भामटीकडे काही कॉन्टेंट नसलं, व्ह्यूज ड्रॉप झाले की भामटी हे असलं काहीतरी घेऊन येते. जसं की कोणाच्या तरी कॉमेंट्सना उत्तर, मग काहीतरी भांडाभांडी, नाहीतर मग उलटी उत्तरं देणं आणि मी ऐकूनच घेणार नाही आणि मग पाला खाऊन येते आपली काहीतरी बडबड बडबड करायला. आणि आता त्याबरोबरच भामटीने नवीन निंजा टेक्निक शोधली आहे, ती म्हणजे धर्मावर, जातीवर, पंथावर बोलायचं. हे यूट्यूबवर अलाउड नाही आहे बरं का भामटे. म्हणजे जर खूप असं प्रिसाइजली जर तुझ्या गोष्टी जर शोधून काढल्या आणि यूट्यूबला कळवल्या तर तुझी टाक्की टिक्की टाक्की टिक्की टाक्की टिक्की व्हायला जास्त वेळ लागणार नाही. बचके रहना रे भामटी, बचके रहना रे, बचके रहना रे भामटी, तुझे पे नजर है. तर सांभाळून राहा, अति होतंय तुझं, अति तिथे माती, माती नाही, मी पुरं धुळीतच मिळवून टाकते. हे डबल गेम खेळायचं, दोन्ही बाजूने दोन्ही बाजूची मलाई खायची, हे सगळं आहे ना तुझ्या भक्तांपुरतं चालत असेल. येडा त्यांना बनव, तोत्या त्यांना बनव, आमच्याकडे हे खपवून घेतलं जाणार नाही, समजली का? जास्त शहाणं नाही बनायचं, तुझ्याबद्दल बोलायचं, जेवढं येतं तेवढं करायचं, जास्त ज्ञान पेलायचं नाही. बकवास बंद कर, समजली ना? निकल ऑडियन. ये भामटी पागल है, पागल है, पागल है, पागल है, ये भामटी पागल है, पागल है, पागल है, पागल है. तर काल मी तुझ्या त्या मुद्द्यांना म्हणजे मुद्द्यानुसारच उत्तरं देणार आहे, जास्त फापट पसारा करणार नाही आहे. तर तुझं असं म्हणणं होतं की मला कॉमेंट्सना उत्तर द्यायचं आहे आणि मी बांधील आहे आणि जे पण आहे तुमच्यामुळे आहे, म्हणजे आमच्यामुळे नाही भाई, तुझ्या फालतू भक्तांमुळे आहेस. आणि तुझी ती नंदन आहे ना, नंदन, तिने फालतूगिरी केली आणि तिचं सगळं तिच्यावर छपाई मारायच्या मारायच्या, तुझ्यासारखंच झालं बाबा, हे मार ते मार, शी. ये भामटी पागले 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 पागले, तर त्या नंदनमुळे आहेस. हे ना तुमचे सगळे बिगळे काय नाही. आणि काय तुमचं, मी तुम्हाला बांधील आहे आणि मला तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीच पाहिजे आणि हे सगळं तुमचं आहे, हे सगळं तुमचं आहे, तुमचं आहे बोलून फक्त डॉलर्स माझे आहेत, बाकी सगळं तुमचं आहे. भामटी पण सगळ्यांची आहे, सबकी आहे भामटी, सब सब. जाऊ दे आता, बोलली असती म्हणजे हे आहे ती पब्लिक फिगर आहे, पब्लिक फिगर. हिची नंदन पण त्या दिवशी लेक्चर द्यायला आलेली आणि प्रश्नांची उत्तरं द्यायला आलेली. तर भामटीचं तर महिन्यातनं 2 कंटेंट पहिले फिक्स होते, आता अजून एक ॲडिशन झालं आहे त्याच्यामध्ये, आता 3 कॉन्टेंट फिक्स आहे. एकतर पहिले एक यूट्यूबचं पेमेंट आलं, त्याच्यातनं मी ही खरेदी केली, ती खरेदी केली, ते कॉन्टेंट फिक्स होतं. आणि दुसरं कॉमेंट्सना उत्तर, नाही तर कोणाशी तरी भांडाभांडी, असा एक व्हिडिओ महिन्यातनं एकदा यायचा. आणि आता तिसरं ॲड झालं आहे, जेव्हापासून ही कॅन्टीनमध्ये लागली आहे ना कामाला टेबल पुसायच्या, तर तेव्हापासून आता तिथलं पण काही ना काहीतरी शोधून आणत असते. तर किंवा ते तो पगार झाला आणि मग त्याच्यातनं काय केलं ते एक. एकतर आहे ना भामटे, तुझ्या ना पगाराने तू काय करते काय नाही करत, तो कुठे घालते त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. तर ती बकवास तुझी बंद कर. आणि राहिला प्रश्न कॉमेंट्सचा, तर तुझ्या नंदनसारख्या सिलेक्टिव्ह कॉमेंटला उत्तरं देऊ नको, ज्याच्याने काही ना काहीतरी बवाल होईल, ज्याच्याने लोकं येऊन बघतील आणि आपल्या व्हिडिओला व्ह्यूज मिळतील, असं काहीतरी फालतू काहीतरी कॉन्टेंट घेऊन. मी तुला तेच सांगते, तिला ना ती थोडी आहे दीडशाणी, समजलं ना, ती एक्सपिरियन्स आहे तिच्याकडे, मण्यार आहे. तुझ्याकडे कोणा माहिती आहे ना, बुझी हुई मशाल. हां, काय झालं ना तर तो काय वाचवायला येणार नाही, हात हात वर करणार. तशी पण मशाल बुझी हुई आहे ती ना, पूर्ण अशी ना विझवून टाकेन मी. हां, तर जास्त बकवास नाही करायचं, देवाधर्मावर बोलायचं नाही. तुम्हाला इतक्या कॉमेंट येतात, इतक्या वेगवेगळ्या कॉमेंट येतात, त्या डिलीट करता ग शाण्यांनो. हां, त्याची उत्तरं का नाही देत? फक्त काय काय सिलेक्टिव्ह म्हणजे कॉन्ट्रोवर्सी करायला काहीतरी उचलून मुद्दामून अशी कॉमेंट उचलायची आणि मग मी बांधील आहे, मी असं आहे आणि फारच गोड कमेंट आहे. त्याच्यामध्ये गोड कॉमेंट काय होतं, त्याच्यामध्ये गोड काय होतं? हां, जास्तच काहीतरी शब्दांचा वापर करायला लागली आहे. ये भामटी पागल भामटी, ये भामटी पागल आहे, पागल आहे, पागल आहे, पागल आहे. काय तर म्हणे मी हे असून असं का करते, तसं का करते. तर हे का कसं आहे ते, मशालकडे बऱ्याच वर्षांपासून, म्हणजे त्याच्या फॅमिलीमध्ये बऱ्याच वर्षापासून, मला तिचा आवाज नाही घाणेरडा काढता येतं, फक्त हसता येतं तिच्यासारखं, बाकी असला घाणेरडा आवाज मी नाही काढू शकत, शी. तर असं समजा भामटी बोलते, तर भामटीचं असं एक्सप्लेनेशन होतं की मशालकडे कितीतरी वर्षापासनं गणपती बसतो आणि त्यांच्याकडे ही परंपरा आहे, त्यांच्याकडे हे सगळं काही वर्षानुवर्ष चाललं आहे आणि त्यांना या सगळ्याची आवड आहे, तर ती परंपरा मी जपते. एकदा नाही का सांगत होती, ती साडी बिडी काहीतरी दिली आणि तेव्हा सांगत होती की आता माझे सासरे असते तर केलं असतं ना, मग त्यांच्या ह्याच्या बिहाफवर मी करते, म्हणजे माझं कर्तव्य आहे. तर मग आता पण तसंच की त्यांच्या घरात बसतो तर एवढ्या वर्षांची परंपरा आहे, तर मग मी आता ते पुढे नेते आहे घरातली मोठी सून या नात्याने, आणि माझ्या नवऱ्याला आवडतं तर मी केलं पाहिजे वगैरे असं तसं. तर मला ना भामटे तुला एक सांगायचं आहे, तुझे भक्त विसरले असतील, सगळी दुनिया विसरली असेल, पण मी नाही विसरली. दोन्ही बाजूने म्हणजे सगळ्यामध्ये तुला दोन्ही बाजूने खायचे. म्हणजे तुझे नवरे दोन दोन, तसं तुझं पूर्ण आयुष्य, तुझं सगळं काही, तुझे विचार, तुझं स्टेटमेंट सगळं काही डबलच असतं. एक नंबरची डबल ढोलकी बाई आहे ही. दोन्ही बाजूने वाजते, दोन्ही बाजूने वाजतेस ना, तेच होत असणार तुझं. दोन्ही बाजूने वाजत असणार, वाजवत असणार तुझी. ये भामटी, पागले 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 पागले. तू कधीपासनं त्याच्या घरच्यांचं मानायला लागली ग? लास्ट टाइम तर तू बोललेली की मी त्यांना मानत नाही, मला नाही माहिती. जेव्हा तुला म्हटलं होतं की तुला सुवेर आहे तरी पण तू कसं काय गणपती बसवलास वगैरे, तर तू म्हणालेली की मला काय माहिती नाही त्यांच्या घरात काय झालं आहे काय नाही, मला कोणी सांगितलं नाही, त्याच्यामुळे मला कसं माहिती असणार आणि माझा त्यांच्या फॅमिलीशी काही संबंध नाही आहे, मी त्यांची कोणी लागत नाही, ते माझे कोणी लागत नाही, माझ्यासाठी ते अस्तित्वात नाही आहेत वगैरे. मग तू आता त्यांच्या परंपरा कशाला मग हे करते? कशाला त्यांच्या घरात 30-40 वर्ष, 30-40 वर्ष असू दे नाही तर 300 वर्ष असू दे, तू जर त्यांच्या घरातली स्वतःला मानत नाही तर तू कशाला त्यांची परंपरा चालवते पुढे? तुला काय फरक पडतो त्यांच्या घरात काय होतं काय नाही होत? एकतर आहे ना, तू त्यांचं नाव लावणं बंद कर ना, सगळ्यात बेस्ट आहे. तिथूनच सुरुवात कर. एकदा तू त्यांचं नाव लावतेस याचा अर्थ तुझा त्यांच्याशी संबंध आहे. कारण ते तुझ्या नवऱ्याने कुठून तरी असं स्वतःचं नाव नाही ना आणलंय, कुठून तरी असं अचानक त्याला असं नाव नाही ना दिलंय की हे घे तुझं नाव. काय हिरो नाही आहे ना तो. जसं फिल्म इंडस्ट्रीमध्ये असं नाव देतात, जसं आपला तो अक्षय कुमार आहे, त्याचं काय राजीव भाटिया नाव आहे पण त्याला अक्षय कुमार नाव दिलं आहे, तसं ह्याला नाही ना दिलं मशाल भुजी हुई गायकांची वाढ. त्याला ते पूर्वजांपासून मिळालेलं नाव आहे ना. मग जर तो ते नाव लावतो तर त्याचा त्याच्या पूर्वजांशी, त्या खानदानाशी, त्या फॅमिलीशी संबंध आहे. आणि तू जर त्याचं नाव लावते तर डायरेक्टली इनडायरेक्टली तुझाही त्या फॅमिलीशी संबंध जोडला जातो. तुझं मूल पण तेच नाव लावतं. एवढंच जर तुला असेल तर तू ते नाव लावणं बंद कर. आणि जर तू ते नाव लावतेस तर तू असं नाही म्हणू शकत की माझा संबंध नाही आणि ह्या नाही आणि त्या नाही. ओके. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तर तुझा संबंध नाही तर मग ह्या गोष्टी का करते तू? का करते जर तुझा काहीच संबंध नाही तर? तू तुझ्यापुरतं कर ना, तुझ्यापुरतं बोल ना. आणि इतकंच होतं त्याला, तर हा काही तुमचा पारंपरिक गणपती नाही आहे, त्याच्या घरी बसतो, मग त्याने तिथे जावं, त्याला दे ना. तुला नाही करायचं, तुला नाही कोणाशी संबंध ठेवायचे, तो तुझा प्रश्न आहे, पण त्याला तर दे तो, त्याला फ्रीडम. इतकी मशाल नाही का त्याची? हां, की कसला माणूस आहे, कसला मिंधा माणूस आहे, इतकं काय आहे त्याला. पण गणपती आणला दुसरा घरामध्ये, एवढी चूल आहे त्याच्यामध्ये. आणि जर तू त्यांच्या परंपरा मानतेस तर मग तू सुवेर का नाही मानलंस? म्हणजे काय, किती एक आणि अनेक प्रश्न उपस्थित होतात मंडळी. आणि ही कुठल्या बेसिसवर काय बोलत असते, ही सिच्युएशनप्रमाणे बदलते, आपल्या मनाप्रमाणे काहीही बोलते, कधी त्यांच्या परंपरा जपते आणि हिच्यावरच सगळी जबाबदारी असल्याचं म्हणते, आणि दुसऱ्या बाजूला जेव्हा हिला कॉन्टेंट छापायचं असतं तेव्हा ही जबरदस्ती गणपती आणते आणि गोष्टी करते, स्वतः करते.
आणि ते मोठेपणा मिळवण्यासाठी आणि नंतर मग मी कसं माझं स्वतःचं वेगळं आहे आणि आमचा त्यांच्याशी संबंध नाही. म्हणजे असं नाही हो बॉस की तुझ्या मनाप्रमाणे हो, जेव्हा तुला वाटेल तेव्हा तू गाय वाडांची सून होणार वाढलेल्यांची आणि जेव्हा तुझ्या मनाला नाही वाटणार तेव्हा तू नाही होणार, वजा होणार, असं नाही होत. काय ते ठरव. आणि सगळीकडे तू डबल मिठाई नाही खाऊ शकत. तिकडे एकदा बोलेल की मी ह्याची आहे आणि मला ह्याचा अभिमान आहे, एकदा बोलेल मी त्यांची आहे, मला त्यांचा अभिमान आहे. म्हणजे सगळे सण समारंभ तुला माहिती आहे की ह्यांच्या ह्याच्यामध्ये जास्त सण आहे, ह्याच्यामध्ये मी जास्त मलाई खाऊ शकते, ह्याच्यामध्ये खूप ऑप्शन आहेत. आणि तुझ्या ह्याच्यामध्ये तू दोन दोन तीन असे प्रामुख्याने दिवस, 3 दिवस तू मॅक्सिमम हे करू शकते. तर ते पण करायचे, म्हणजे ते तरी का सोडायचे म्हणून ते करायचे. खरं तर मंडळी ही त्यांची पण नाही आहे आणि आपली तर मुळीच नाही आहे. आता त्याच्यामध्ये त्यांची आणि आपली हा आपला फरकच नाही आहे, आपण तर सगळे एकच आहोत. मला हेच म्हणायचं आहे की ही कोणाचीच नाही आहे, किसी की भी नहीं है ये खुद की भी नहीं है. जो औरत खुद की नहीं है, जिसका कोई खुद का वजूद ही नहीं है, वो किसी और की क्या हो सकती है? ये भामटी पागल है, पागल है, पागल है, पागल है. ही बाई इतकी इतकी नेक्स्ट लेवल पडीक आहे की ही पैशासाठी काहीही करू शकते. काहीही म्हणजे इथे I mean literally काहीही. हिचं नेक्स्ट स्टेटमेंट ऐकलं का तुम्ही, की मी अंधश्रद्धेवर माझा विश्वास नाही आहे, मी श्रद्धेवर विश्वास ठेवते आणि श्रद्धा आहे, काहीतरी असतं आणि मला माहिती आहे एक शक्ती आहे. जेव्हा तुम्ही तुमचा खूप वाईट काळ चालू असतो, खूप गोष्टीतनं तुम्ही जाता आणि तुम्हाला काहीतरी चांगला अनुभव येतो, सगळं काही व्यवस्थित होतं, तेव्हा तुम्हाला असं विश्वास बसतो की काहीतरी आहे, कोणीतरी आहे आणि जे आपल्या पाठीशी उभं आहे आणि त्याच्याने विश्वास बसतो आणि म्हणून मी हे मानते, ब्ला ब्ला ब्ला. तर ह्याच्यामध्ये पण किती किती स्वार्थीपणा गं भामटे. हां, म्हणजे त्या देवाने स्वतःला प्रूव्ह केलं का तुझ्यासाठी? तू तर मानत नव्हती, तुला तर काही विश्वास वगैरे असं नव्हतं, तुला असं हे थोतांड अंधश्रद्धा वाटत होतं, पण तुझं सगळं काही व्हायला लागलं, तुझ्या मनाप्रमाणे व्हायला लागलं, तुझ्या पहिल्या नवऱ्यापासनं तुझी सुटका झाली, हा मसल्या भेटला बुजवी आणि ह्याला चांगलंच बुजवट तुला ठेवता आलं, झुलवत ठेवता आलं, म्हणून खुश झालीस आणि सगळ्या गोष्टी तुझ्या मनाप्रमाणे होऊ लागल्या आणि म्हणून तुला असं वाटायला लागलं की अरे वा, हे तर सही आहे, हे तर काहीतरी आहे, म्हणजे देवाने मला प्रूफ केलं आहे की सगळ्या ह्याच्यातनं त्याने मला तारून नेलं आहे. अरे देव तुला प्रूव्ह करणारा कोण आहे? हां, तुला विश्वास ठेवायचा तर ठेव, नाही ठेवायचा तर नको ठेवू, चल पट. आणि दुसरी गोष्ट, देवाला ना जसं चांगलं करता येतं ना तसं माज आलेल्यांना सरळ पण करता येतं, चांगलं झालेलं बिघडवता पण येतं. त्याच्यामुळे ना लायकीत राहा आणि स्वार्थीपणा बंद कर.
स्वार्थाचा कधीच साथ देत नाही देव. देव निर्मळ मनाने आणि कुठल्याही अपेक्षा न ठेवता निरपेक्षतेने आलेल्या भक्ताची साथ देतो. तो त्या भक्ताला चांगलं करतो, त्या भक्ताची दखल घेतो. समजलं ना? तुझ्यासारखं ऊट सूट नवस बोलणाऱ्यांची अजिबात दखल घेत नाही आमचा देव. आणि आमचा देव हे मी ठासून बोलते, आमचा देव. तू तुझं बघ, समजली ना? तू तेरा देख. तुझी तर प्यास कधी न बुजनेवाली आहे. आता तुझं थोडं काहीतरी तुझ्या मनासारखं चार गोष्टी घडल्या तर लगेच देवावर विश्वास ठेवायला लागली. आणि देवाने ना पालथ्या घड्यावर पाणी टाकलं ना तुझ्या, चांगलंच तुझी नैया डुबवली ना, तर मग लगेच बोंबलत येशील असं असं काय नसतं आणि आपल्यालाच करावं लागतं आणि आपलीच मेहनत आणि हे ते. आणि अंतिम सत्य तेच आहे. देव फक्त फक्त मेहनत करणाऱ्याची साथ देतो, खऱ्या मनाची साथ देतो. हे असलं काहीतरी नुसतं थोतांड जे तू वागतेस ना, तू कोणाला श्रद्धा अंधश्रद्धा समजावते? तुला काय माहिती तरी आहे का? भामटी कुठली आहे भामटी, पागल आहे पागल आहे पागल आहे पागल आहे, एक नंबरची भुरटी चोरटी बाई. तुला काय माहिती आहे श्रद्धा काय असते? अंधश्रद्धा तर तू फैलावते आहे नवस नवस आणि सायास सांगून की नवस असतात, असं असतं तसं असतं, मी हे मागितलं मी ते मागितलं, आता हा नवस उद्या तो नवस, एक पूर्ण झाला की दुसरा मागून भिकारडी मोकळी होते. तुला काय भीक लागली ग? म्हणजे खरंच इतके प्रॉब्लेम्स असतात, ह्याच्याहून कितीतरी लोकं मेहनत करत असतात, खऱ्या सच्च्या मार्गाने चालले असतात आणि सगळं काही त्यांच्या परीने जे होईल ते करत असतात आणि देवाचं नामस्मरण करत असतात, देवाकडे मनोमन देवाला सांगत असतात की देवा जे काही होईल ते तुझ्या मर्जीप्रमाणे, काय तुला जे योग्य वाटेल ते कर वगैरे. आणि ती ती खरी सद्भावना असते. तुझ्यासारखं काय तुझे हातपाय धड आहे, सगळं सगळं चालतंय, सगळं आहे, तरी काय हाव काय संपत नाही, नुसतं नवस मागत राहायचे. नवस म्हणजे काय मजाक वाटला का तुला? मस्करी वाटली? अरे नवस आहे ना, कधी बोललीस आणि जर जे बोलली आहेस तसं एक्झॅक्ट नाही केलं, थोडं 19-20 झालं ना किंवा काहीतरी मागे पुढे झालं ना, तर पूर्ण तुझ्या पिढ्यांना भोगावं लागेल. मग ते विचार करत बसतील, अरे आमच्याबरोबर असं का होतंय, हे असं का होतंय. त्यांना तर लक्षात पण येणार नाही, त्यांना माहिती पण नसेल हे सगळे सियाते ना या भामटीने करून ठेवलेत. ती कोणतरी होती आमच्या खानदानात एक भामटी, तिने हे नवस मागून मागून काहीतरी नीट फेडले नाही आणि त्याचे आता सोपस्कार आम्हाला करावे लागत आहेत आणि आमच्या वाट्याला आलं आहे. तर आहे ना पुढच्या पिढ्यांचा जरा विचार कर, तुझ्या त्या ए पे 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 त्याचा विचार कर. सारखी यूट सूट नवस मागत असते. ते नवस म्हणजे काही जोक नाही आहे, खूप डीप मिनिंग आहे. खूप खूप लोक खूप त्यांच्या डिफिकल्ट प्रॉब्लेम्ससाठी तो मार्ग जेव्हा त्यांच्याकडनं काही होत नाही, काही ते हतबल होतात, तेव्हा जाऊन तो मार्ग निवडतात. आणि तू काय गं ऊट सूट आपली हागायला मुतायला नवस मागते, मला हागायला होत नाही नवस मागितला, मला मुतायला होत नाही नवस मागितला, मला पप्पा मी जिंकले, पप्पा पप्पा मी जिंकले, हा मशालचा बुझावा, हा ते करायला नवस मागितला. फालतू बाई, जिंकली. जिंकली नाही आहे तू, फेलियर आहेस, टोटल फेलियर. आयुष्यात हरलेली बाई आहेस तू. आली मोठी. कशाला ग, कशाला ना घाण करते? जरा विचार करत जा आपण काय व्हिडिओ बनवतोय आणि काय नाही ते. आणि तुला ना प्रचिती देवानेच दिली आहे. जसं तू म्हणतेस ना की तुला अनुभव आले आहेत आणि असं तारलं आहे आणि आता तू नेक्स्ट कॉन्टेंटची तयारी करतेस, जे स्वामी असणार आहे, स्वामींना आता तू हेरणार आहेस, त्यांच्या भक्तांना लाटणार आहेस. ते हिला ना पहिलेच तुम्हाला मी आगाह करून ठेवते, पहिलेच तुम्हाला ना मी एक जनहित में जारी सांगून ठेवते, अजिबात हिच्या ना भुरटेगिरीला बळी पडू नका. मी तुम्हाला सांगितलं ना, ही कोणाचीच नाही आहे, कोणाचीच नाही. एकदम फालतू आहे ती, हपापलेली बाई आहे. आणि आता ते कॉन्टेंट घेऊन येणार आहे आणि काय काय हिला, तर तुला ही पण प्रचिती स्वामींनी दिली आहे, हे पण लक्षात ठेव की जे तू भाजलीस ना, ते तुला चटका दिला ना, तो चटका ना हे तुझ्यासाठी एक नोटीस होती स्वामींकडनं, एक इशारा होता स्वामींकडनं. जर तू इतकंच मानते ना तर तो इशारा समज, समजली ना? तुझी फालतूगिरी, तू काय ते बकवास केली, तू काहीतरी फालतू बडबड केलीस आणि जे काही बाजार केला ना तर तो थांबव असं तुला इशारा होता. नाही तर ह्या वेळेला चटका दिलाय, पुढच्या वेळेला ना हां समजून जा. जास्ती जास्ती उडू नको फडफड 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 आणि फालतू कंटेंट बनवू नको, देवाला विकायला काढू नकोस, लायकी नाही तुझी. सांडशी फिरली तर बोलते सांड फिरली सांड. अरे तू एक सांड आहे, चलता फिरता सांड. सांड म्हणे, कुठली भाषा आणि काय बडबडत असते. आणि किती वेळा ते म्हणजे लिटरली लास्टची 10 मिनटं तेच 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 उलट पुलट पुलट उलट रिपीट रिपीट तेच बडबडत होती की मंडळी माझ्या हातातनं दूध सांडलं आणि मी असं ठेवलं होतं ना तर माझ्या पोटाला चटका बसला, माझ्या पोटाला चटका बसला, दूध सांडलं आणि मला झोंबतंय, मला असं होतंय आणि थोडंसंच बसला, काही जास्त चिंता करायची. अरे कोणी तुझं चिंता करत नाही आहे यार, कोणाला पडली नाही आहे तुला थोडासा बसला की झोमतंय की आणि काय कुठे झोमतंय आणि पोटाला बसला की टांगेला बसला की तुला बसताच येत नाही आहे. कोणाला काही पडलेलं नाही. तुला काय पाहिजे लोकांनी, अरे भामटी काळजी घे गो, कसं करते तू, थोडं सांभाळून घे आणि असं नाही तसं, कोणी तुला असं काही बोलायला येणार नाही. उगाच जबरदस्तीची नाटकं नको करू आणि नाही आहे ना तर बंद कर बकवास नुसती. आणि काय तर असं झालं असतं तसं झालं असतं, अरे ते काय झालं असतं काय नाही झालं असतं ते तुला जसे इशारे समजतात ना तर हे पण इशारे समज जरा की कसले इशारे देतोय देव तुला. देव म्हणतोय की अरे बाबा माझा बाजार बंद कर, नाही तर तुझा बाजार उठवेन मी. हां, आणि तो उठवल्याशिवाय राहणार नाही. तर इशारे ना सगळे समज, तुला इशारे तर सगळे समजतात ना. हां, ते तर त्याच्यात तर तू माहीर आहे, PhD केली आहे.
आणि मसल्याला पटवलास, आता दुसरीकडे इशारे करते. इतकी तर भोली तू नाही आहे ही कोणतरी तुझ्याकडे साबणाची माहिती घ्यायला आला आणि त्याच्याबरोबर चहा प्यायला जाऊन बसली. शी कसली बाई आहे, माय गॉड, असं कसं कोण असू शकतं? आणि खरंच म्हणजे इतकं धडधडीत असं दिसतंय की कोणतरी असं फालतूगिरी करायला यूट्यूबवर आलं आहे, तरी लोकांना दिसत नाही आहे की ते लोकं पण तसेच आहेत, हिला पाहणारे, हिला सपोर्ट करणारे, तर त्यामुळे त्यांना ते एकदम नॉर्मल वाटतं आहे. कारण ॲबनॉर्मल लोकांनाच हे नॉर्मल वाटू शकतं, आपल्यासारख्यांना अजिबातच वाटू शकत नाही. आणि भामटे, तू सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतेस ना आणि सगळ्या प्रश्नांना तू बांधील आहे उत्तर द्यायला वगैरे, तर ही कॉमेंट का गं डिलीट केलीस? थांबा मंडळी दाखवते, ही बघा कॉमेंट. तर मोठ्या मोठ्या बाता नको मारूस, समजली ना? थोतांड कुठची, काहीतरी फालतू बडबड करते, काहीतरी आत्ता आली आहे आणि आता मोठ्या मोठ्या हुशाऱ्या शिकवते, आम्हाला शिकवणार तू. तर तू तुझ्यामध्ये जर एवढंच आहे ना आणि एवढी खरी आहे, सच्ची आहे ना, तर या प्रश्नाचं उत्तर दे, त्याच्यावरनं कळेल आम्हाला की तुला किती समजतं आणि किती नाही आणि किती मोठं ज्ञान पेलू आहेस ते. आणि अजून एक यांचा एक फॅमिली वर्ड आहे मंडळी, जो मी काल सांगायला विसरली. जसं सुंदर असे, छान असे आणि पाहिजेल आहे असं वगैरे, हे ज्यांचे जे कॉमन वर्ड्स आहेत ना सगळ्यांमध्ये, जे भगतपुरी स्पेशल, तसा अजून एक वर्ड आहे जो आहे लेडीज. त्या लेडीजने मला विचारलं, त्या लेडीजला मला उत्तर द्यायचं आहे. त्या लेडीजचं असं म्हणणं होतं, एक लेडीज होती, अरे बाबा एक लेडी असते आणि मल्टिपल लेडीज असतात, ह्यांचं तर काय बाबा, हे आहेत ना सगळे, ह्यांच्यामध्ये मल्टिपल पर्सनॅलिटी आहे ना, म्हणून ह्यांना सगळेच असे वाटतात sixer ladies. So that's it for the today's podcast मंडळी. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की मला फक्त एकाच व्हिडिओवरती तिच्या पॉडकास्ट बनवायचं होतं, तेवढा पार्ट राहिलेला होता, तर ते मी आज कंप्लीट केलेलं आहे. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडेल. आणि खूप पाऊस पडतो आहे तिथे, मला माहिती आहे, तर सगळ्यांनी काळजी घ्या आणि घराबाहेर पडू नका गरज असल्याशिवाय. घरी आज मस्त तुमचा बंदोबस्त आहे, मस्त मॅच आहे, मॅच बघा, एन्जॉय करा, खा प्या आणि मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसलामा.